माझं नाव संजुभाऊ बनसोड, रिपब्लिकन चर्मकार महासंघाचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आज रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या वतीने pune महानगरपालिका या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण घेण्यात येत आहे. आमरण उपोषण घेण्याचं कारण असं आहे की गेल्या 8 ते 10 वर्षापासून वेळोवेळ महानगरपालिकेमध्ये आम्ही पाठपुरावा करून निवेदन देऊन आतापर्यंत pune महापालिकाने आमचे गठाई कामगार, पथ विक्रेते यांच्या लायसन्स संदर्भात आम्ही वेळोवेळ आंदोलन घेऊन धरण्यावर बसून यांनी आतापर्यंत काही पाठपुरावा केला नाही, आम्हाला काही स्टॉलची संधी दिली नाही. यासाठी आम्ही टोकाची भूमिका घेऊन आज रिपब्लिकन चर्मकार महासंघाने जे टोकाची भूमिका घेतलेली, चर्मकार बांधवांना स्टॉल मिळावं, त्यांना लायसन मिळावं, पथ विक्रेत्यांना लायसन मिळावं, त्यांना स्टॉल ठेवण्यास परवानगी द्यावे आणि जे सूडबुद्धीने महापालिकातर्फे जे कारवाई चालत आहे ते कारवाई तात्काळ थांबवण्यात यावे, यासाठी आम्ही बेमुदत आमरण उपोषण घेण्यात आहोत.
2 तारखेपासून कधीपासून उपोषण?
दिनांक 2 जानेवारी 2024 आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
बरं, कुठल्या अधिकाऱ्यांशी तुमचा संपर्क झालेला आहे? कुठल्या अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार आहे आणि निवेदन दिले का तुम्ही आतमध्ये?
आम्ही pune महानगरपालिकाच्या आयुक्तांना स्वतः निवेदन दिलेलं आहे, पण त्या निवेदनाची टाळाटाळ केल्या गेलेली आहे, पण त्याचं उत्तर नाही. असं PMCचे जे लंगे जे वरिष्ठ अधिकारी आहेत PMC मध्ये जे अतिक्रमण विभागाचा भार सांभाळतात, काल त्यांनी आम्हाला बोलूनही त्यांना बोललो बी मी की साहेब आपल्याकडे निवेदन आलेलं, म्हणजे माझ्याकडे निवेदनच नाही आलंय. तर ह्या महापालिकेच्या हद्दीमधील जे जे चालतोय स्वतःची मनमानीचा कारभार चालतोय, हा कारभार कुठेतरी थांबवण्यात यावे. आज नगरसेवक नसल्याने आज महापालिकाचे जे स्वतःची मनमानी जे चालू आहे ते सूडबुद्धी, आज महापालिकाला इतकं अनुदान केंद्र शासनाचं मिळते, पण पथ विक्रेत्यांसाठी हे लोक स्वतःच्या घरात भरून ठेवतात. आज यांनी पथ विक्रेत्यांसाठी कुठे काही करून नाही ठेवलंय. आज जे बी काही केलंय तर स्वतःचे माणसं बसवले. आज 1,75,000 स्टॉल धारक pune शहरामध्ये असून यांच्याजवळ नोंद नाही.
22,000 लोकांचे लायसन बायोमेट्रिक सर्वेक्षण झालेले असताना 2014 मध्ये यांच्यापाशी यांनी 12,000 लोकांचे त्याच्यामधून नाव वगळून टाकले. कशाबद्दल वगळून टाकले? आज जे मोठे शोरूम आहेत तितकं भाडं त्या शोरूमला नाही जितकं स्टॉल धारकला भाडं आहे. प्रति डेचं 200 रुपये 150 रुपये भाडं आहे. आज मोठ्या दुकानदाराला नाही. म्हणजे या लोकांनी का गांजे विकून कमवून यायला द्यायचे का?
क्या बात, मस्त मस्त.
या लोकांनी गांजे विकून या लोक महापालिकाला द्यायचे का? आणि ह्या लोकांवर आज किती व्यक्ती असे pune महानगरपालिकाचं 2022 मध्ये जे इलेक्शन झालं 23 मध्ये 22-23 मध्ये, त्या इलेक्शन मध्ये मी 30 मतांनी पडलोय. न एक रुपया खर्च करताना आज लोकांच्या हातगाड्यावर मी पेट्रोल बघितले की माझी गाडी उचलायला आले तर मी माझ्या अंगावर पेट्रोल टाकून, हा बनाव एक शनिवार वाड्यातला आहे गायकवाड म्हणून बिचारा म्हातारा व्यक्ती, त्यांना 150 रुपये प्रति रोज केळं विकणाराला आणि त्याला गांजा विकायची परमिशन द्या. मग आमच्या संघटनेची TV10 दखल घेतल्याबद्दल आम्ही TV10चं मनापासून आभार मानतो आणि सर्व चर्मकार बांधव व पथ विक्रेत्यांच्यापासून बी आम्ही आपल्या TV10चा आभार मानतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.